शिवमहापुराणामध्ये कथा दिलेली आहेत की ब्रह्माजी आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद हा कालभैरवनाथांच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. एकदा भगवान विष्णूने ब्रह्माजींना विचारले की विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ म्हटले. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णू त्यांच्या बोलण्यातील अहंकार आणि आत्मविश्वासाने क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदाकडे पोहोचले. ऋग्वेदाने त्यांचे उत्तर ऐकले तेव्हा तो म्हणाला, शिव श्रेष्ठ आहे, तो सर्व शक्तिमान आहे आणि त्यांच्या सर्व सजीव सामावलेले आहेत. हा प्रश्न यजुर्वेदाला विचारला असता त्यांनी उत्तर दिले, ज्याची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तो श्रेष्ठ आहे आणि तो महादेवाशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. ब्रह्माजींचा अहंकार शांत झाला नाही आणि त्यांच्या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे पोहोचले. शिवाला पाहून ब्रह्माचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जळू लागले. त्याचवेळी भगवान शंकराने आपला अवतार निर्माण करून त्याला काल असे नाव दिले आणि सांगितले की तो कालाचा म्हणजेच मृत्यूचा राजा आहे. काळाचा किंवा मृत्यूचा राजा दुसरा कोणी नसून शिवाचा अवतार भैरव होता. भैरवाने ब्रह्मांचे जळणारे डोके धडापासून वेगळे केले. यावर भगवान शंकराने भैरवाला सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सांगितले, जेणेकरून तो ब्रह्माचा वध करण्याच्या पापापासून मुक्त होऊ शकेल. भैरवाच्या हातातून ब्रह्माचे डोके पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्माचे कापलेले मस्तक पडलेले आहे त्या ठिकाणी कपालमोचन तीर्थ म्हणतात. त्या दिवसापासून कालभैरव कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यास आहे. असे मानले जाते की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तेथे राहतो त्याने कपालमोचन तीर्थाला अवश्य भेट द्यावी. अशा प्रकारे कालभैरव जयंती साजरी केली जाते आणि त्यामागे ही छोटीशी कथा आहे.